हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांची. खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर सगळे काम वगैरे आवरून घेतली आणि आता चाललेलं आहे सई स्कूलला जाण्याची तयारी. तर इथे छान डोसे बनवायचं चाललेलं आहे माझं, कारण आज डोशाचाच त्यांना नाश्ता तर काही केला नाही, कारण कोल्ड कॉफी सकाळी बनवली होती. तिथं मस्तपैकी चीजवाले डोसे चाललेले आहेत रेडी करायचं. मस्त चीज डोसा बनवला आहे आणि इथे मस्त बटाट्याची भाजी, चीज, अजून खूप साऱ्या बनवायचे डोसे आणि चीज पण टेस्टी टेस्ट खायला दिलेले आहे त्या दोघींना. आता मी टिफिनसाठी रेडी करत आहे चार पाच डोसे आणि मग त्या मस्तपैकी त्याचे पीसेस करून त्याच्या टिफिनमध्ये एकदम छान असं रेडी करून द्यायचं आहे. आणि सईला पण खूप आवडतं, तर त्याचे कट करून घेणार आहे मी छान पीस आणि त्यांचे टिफिन रेडी करणार आहे. तर चला मग. सई आणि शिवजीचा मासूम कोण वाटतं हो?
दोघे मस्त.
मला पुरी कमी, तुम्हीच मासूम जास्त वाटता.
मग तर आहेच.
मैंने मम्मी का फोन कवर सजाया. दिखाओ मम्मा,
हम्म उसकी शादी करनी है ना
दिखाओ ना,
पापा के फोन कवर के साथ. <laughs>
दिखाओ ना मम्मा, पापा को वापस.
दिखाया पापा को मेरा.
हम्म. हाँ, चलो.
सई स्कूलहून आल्यानंतर त्यांना भूक लागलेली पुन्हा, तर त्याच्यासाठी मी काय बनवत आहे तर इथं बनवले त्यांच्यासाठी मी मस्तपैकी आपले प्रे प्रीमिक्स आणले होते, त्याचे छान छान एकदम छान असे छोटे छोटे केक बनवत आहे. आणि केक बनवून झाले, त्यांना दोघींना खायला दिली. आता मी सगळं आवरून घेते इथं किचनवरचं, कारण पुन्हा संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करावं लागेल त्यासाठी. आणि काय स्वयंपाक करावं हे काय सुचत नव्हतं, पण मी तरी पण मूग भिजत घातले होते आणि त्याला मस्त मोड आले होते. तर ह्यांना म्हटलं की मस्तपैकी आज मुगाची भाजी बनवते आणि ते म्हटले नको मला मूग नको, ते कड म्हणजे कडधान्य आहे त्याला जे क आलेले आहेत क मोड, ते मला तू खायला दे. तर मी नाही का त्यांना तसेच खायला दिले, कारण त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकून त्यांना आवडतात, तर ते तसे दिलं त्यांना. मी रोज देतच असते, तर आज मग ते दिलं. आणि त्याच्यानंतर मग इथं श्रीची मस्ती चालली बघा, टी व्ही पाहत पाहत त्याची मस्ती चालली होती आणि त्याच्या पप्पापाशी बसला होता. <laughs> सैन सेजू गेला सायकलिंग करायला त्यांच्या फ्रेंडसोबत आणि आता अभ्यासच करत होते स्कूलमधून आल्या की लगेच गेल्या बाहेर, फ्रेंड आल्या त्यांच्या घरी त्याच्यामुळे. आणि इथं बत माझं आत्ताच झाले दिवाबत्ती झाली. चला, आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती मी ना इथं ठेवली होती, पण तिथं काय असल्यामुळे पूजा होत नव्हती, तर आता मी इथं मंदिरात ठेवली आणि खरंच खूप छान वाटते. आता अंधार आहे त्याच्यामुळे, नाही तर खूप मस्त असं वाटतंय. आणि हा छोटासा माझा देवारा, श्री पण झोपलाय आणि स्वयंपाक करायचा आहे, काय करावं सुचत नाहीये. हे गेलेत बाहेर जिमला आणि तशी झोपलाय मस्त. चला, लय काम आहे. लाईटी सगळ्या बंदच करते आता, कारण घरी कोणी नाहीये. स्वयंपाकाला लागूयात, काय करायचं. हॅलो, तर चला आता आत्ताच सगळं काम वगैरे आवरलं. संशूज बाहेर खेळतात तोपर्यंत ह्यांचा कॉल आलेला की पनीरची भाजी बनव म्हणून, आणि त्यासाठी ते आणणार आहेत. आणि पनीर कांदा घेतलाय मी, हे बघा कांदा आणि लसूण नीट करून घेणार आहे. आणि कांदा खूप बारीक आहे, तर ह्यांना म्हणलं तो कांदा घेऊन या. हा गावाकडून आलेला कांदा आहे छोटा छोटा, आणि आता हा विकत आणलेला आहे कांदा. लसूण पण आणला होता त्यांनी, पण लसूण खूप महाग होता, शंभर रुपयाचा आणला होता त्यांनी एवढा एवढाच. आणि तर मी लसूण दिला, कारण लसूण आहे घरचा, त्याच्यामुळे लसूण माघारी दिला. आणि त्याच्या बदली त्यांना म्हटलं बटाटे घेऊन या, तर ते तसेच जिमला गेलेत, काय माहिती काय केलं त्यांनी. आणि ते कोण येताना पनीर घेऊन येणार आहे. चला तर बनवते मस्तपैकी भाजी. श्री पण झोपलाय तोपर्यंत खरंच खूप शांती आहे आता सध्याला. सगळं काम वगैरे जवळपास माझं झालेलं आहे, स्वयंपाकच करायचं म्हणजे ते काम संपलं. स्कूलमधले टिफिन वगैरे आत्ताच घासून काढले, सगळं आवरलं. हे आले आणि श्रीला मी नादी लावलं, कारण टी व्ही लावली आणि त्यांच्यापाशी बसवलं आणि ॲपल दिलं खायला. आता मी करते स्वयंपाक. आता त्यांनी सगळं साहित्य वगैरे आणले आणि थोडे फ्रूट पण आणले होते, तर स्वयंपाकाला लागूयात आता. तर आज आहे व्हॅलेंटाईन डे. हा मी सोशल मीडियावर पाहिल्यानंतर कळलं की व्हॅलेंटाईन डे असतो. मला तर काय माहीत नाही, मी कधी सेलिब्रेशन कधी जिंदगीत आम्ही केलेलं नाही आहे. तर मग काय हे म्हटले काय आणायचं, तर म्हटलं आणा काहीतरी आपलं मस्तपैकी पनीर वगैरे बनवू. आणि हेच मस्त सेलिब्रेशन झालं. संध्याकाळी पोरांना घेऊन गेलो आणि छानपैकी त्यांना तिकडे आईस्क्रीम वगैरे खायला घातली. झालं आमचं व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेशन. असं काय आम्ही कधी करत नाही सेलिब्रेशन, काही आम्हाला आवडत पण नाही.
चलो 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 आजा.
आणि हेच लहान मुलांवर असं नाही की कपलनीच हे सेलिब्रेशन केलं पाहिजे, तसं काही नाही. हे आपल्या मुलांसोबतही केलं पाहिजे, आपल्या आईवडिलांसोबतही केलं पाहिजे.
सेलिब्रेशन. असं काही नाही की फक्त कपलनीच हे सेलिब्रेशन केलं पाहिजे. तसं खास करून मी तर म्हणते, मला तर व्हॅलेंटाईन डे आवडत नाही आणि आपल्या इंडियातल्या लोकांनी तर करू पण नाही, असं माझं मत आहे.
ए श्री,
तर तुम प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. तर चला मग,
चला तिकडे जाऊया, चला.
याच्याबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
मग त्याचं माहिती आहे ना, तो तुम्हाला काय म्हणलं, शूज घाला तुम्ही.
आणि कसा वाटला हा व्हिडिओ ते पण सांगा. संपूर्ण व्हिडिओ नक्की तुम्ही पहा.
हा
आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा.
हा काय नाही, त्याला उचलूया उचलूया.
हो, आणि खऱ्या अर्थाने जर तुम्हाला व्हॅलेंटाईन डे साजरा करायचा असेल तर छावा पिक्चर बघायला नक्की जावा.
पाडली ना दीदीची सायकल तू? उचलाव त्याला.
आम्ही पण जाणार आहोत, पण आम्हाला काही तिकीट भेटले नाही.
तुम्हाला शूज घाला म्हणलं तर नाही घातला, नाही बघितलं का आता? आता घ्या, अब चलो.
तर आम्ही नक्कीच मुलींना घेऊन आमच्या छावा पिक्चर बघायला जाणार आहोत.
दूध पण नाही घेतलं, चला दूध घेऊयात. पापा को मारा तूने.
तर हे जे दिसत आहे ते खूप छान आहे. चला तुम्हाला दाखवते आतमधून कसं आहे ते. एकदम मी पण पहिल्यांदाच चाललेले आहे, आमच्या सोसायटीच्या खूप जवळ आहे.
ओ ओ छान आहे ना इथं पण. हे गणपती विसर्जन करत होते ना इथं, है ना? आम्ही त्या दिवशी इकडनंच आलेलो होते का त्या फुलवरून. अयो ते बघ ना कसं उतरतंय. ओ लक सारा का बाई, मला भीती वाटती. कसं उतरतंय बघितलं का?
No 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 no
no no म्हणल्या ते जास्त झाला. नो नो.
no free no.
हम्म हम्म
चल इकडे चल, बाय बाय बाय.
टाटा म्हणतोय तुम्हाला तो, टाटा म्हणतोय. चला चला घरी चला. तो येणार खाली सारखं, तो ऐकत असतो का? चला हो, ते त्यांनी शूज नाही घातले, त्याचे पाय बघा किती खराब. अहो ते नाही, त्याला लागतं माहितीये का? चला त्यांचं पण दूध वगैरे घेऊन झाले. चला चला ना,
मी इथं राहणार.
तुम्ही इथंच राहा मग, राहतच. आम्ही तुम्हाला नेणारच नाहीत घरी. श्री, अरे रुक जा रुक जा, थांब श्री. चल चल वापस चल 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 चल. पापा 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 तिकडे जा, चल. बिना स्टॉप की गाडी बिलकुल थांबा नाही. ते ते ही आणायचं किरवाळा.
पता कितना कितना रुपीज कैशबैक मिला है? एक रुपीज। <laughs> बहुत ज्यादा ना।
वा बहुत मिला. चलो आईस्क्रीम मागतोय ना तो, चारू नका त्याला, सर्दी होती. हो चालल्यावर करा. इकडे इकडे घेता का त्याला एक मिनिट इकडं साईडला जरा,
चल इकडे.
इतक्या कडल नको.
आईस्क्रीम मागतोय ना तो, चालू नका त्याला, सर्दी होती. हो चालेल जरा इकडे इकडे घेता का त्याला एक मिनिट इकडं साईडला जरा.
चल इकडे.
इथे कडल नको.
मम्मा, आपको तो दस रुपए की मुझे दूं सच में और कप में दिया है.
बस हो बस.
म्हणजे काय पण आणतो इकडे तू हा?
थांबा थांबा, बिलकुल नाही चांगली आईस्क्रीम आणली.
मुझे ना कुल्फी खानी.
ले लो.
नका देऊ त्याला, नका देऊ.
हाँ हाँ, ले लो.
Room kitchen, one room और किचन
हम्म.
बना के आराम से.
तर कुठं गेला बघ सैजू. शिजू गाडी.
घर की चाबी.